मुंबईच्या दैनंदिन वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्या प्रवाशांसाठी goregaon mulund link road हा प्रकल्प दिलासा देणारा ठरणार आहे. सध्या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड वापरून मुलुंड ते ठाणे हा प्रवास करण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो, परंतु हा नवा लिंक रोड पूर्ण झाल्यानंतर तोच प्रवास केवळ 15 ते 20 मिनिटात करता येणार आहे. यामुळे प्रवाशांचा वेळ, इंधनाचा खर्च आणि मानसिक ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुमारे 12.20 किलोमीटर लांबीचा असून त्यात 2 जुळे भूमिगत बोगदे बांधण्यात आले आहेत. प्रत्येक बोगदा 4.70 किलोमीटर लांबीचा असेल आणि ते गोरेगाव पूर्वेतील दादासाहेब फाळके चित्रनगरीपासून ते मुलुंडमधील खिंडीपाड्यापर्यंत जाणार आहे. विशेष म्हणजे हे बोगदे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या डोंगराखाली पूर्णपणे जमिनीखालून जाणार असल्यामुळे पर्यावरणावर कोणताही परिणाम होणार नाही, अशी माहिती महापालिकेने दिली आहे. या बोगद्यांच्या निर्मितीसाठी अत्याधुनिक टनेल बोरिंग मशीन वापरलं जाणार आहे. साधारण 4 मजली उंचीच्या या मशीन ऑस्ट्रेलियातून मागवण्यात आल्या असून पहिल्या मशीनचे सुटे भाग मुंबईत दाखल झाले आहेत. दुसऱ्या मशीनचे सुटे भाग येत्या नोव्हेंबरमध्ये येतील. मशीन जोडून त्यांची तपासणी करण्यासाठी 4 ते 5 महिन्यांचा कालावधी लागेल. त्यानंतर पावसाळ्याआधीच म्हणजे ऑगस्ट 2026 पासून बोगद्याच्या कामाला सुरुवात होईल असं नियोजन करण्यात आलंय. या प्रकल्पासाठी सुरुवातीला गोरेगाव फिल्म सिटीतील हबाळेपाडा परिसर बोगद्याच्या सुरुवातीचा बिंदू ठरवला गेला आहे, परंतु स्थानिकांनी स्थलांतरास नकार दिल्याने बोगद्याचे ठिकाण सुमारे 600 मीटर अंतरावर हलवावं लागलं. त्यामुळे प्रकल्पाच्या संरेखनात बदल करण्यात आला आणि परिणामी खर्चातही वाढ झाली. तरीही हा प्रकल्प मुंबईकरांसाठी वाहतूक क्रांतिकारी बदल घडवून आणणारा आहे, याबद्दल शंका नाही. goregaon mulund link road पूर्ण झाल्यानंतर पूर्व व पश्चिम उपनगरांना थेट जोडणारा हा मार्ग प्रवासासाठी अत्यंत सोयीस्कर ठरेल. नॅशनल पार्कच्या डोंगराखालील जमिनीखालून जाणारा हा बोगदा केवळ मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेलाच नवा श्वास देणार नाही, तर प्रवाशांचा दैनंदिन जीवनमान सुधारणारा ठरेल. वेळेची बचत, इंधनाची बचत आणि तणावमुक्त प्रवास या तिन्ही बाबींमुळे हा प्रकल्प मुंबईच्या पायाभूत सुविधांमधील एक ऐतिहासिक टप्पा ठरेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.